हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत गुळाच्या चहाची रेसिपी. चला आपण आता दूध घेणार आहोत. गुळाची पावडर टाकते 2-3 चमचे. आमची समित गुळाचा चहा केला का मग घेतो, पण साखरेचा नाही घेत तो. पावडर टाकते. आणि हा गुळाचा चहा आहे ना, जास्त वेळ जरी उकळून दिला ना तरी फुटत नाही अजिबात. हा 2 मिनटं, 2-5 मिनटं जरी उकळून दिला ना तरी फुटत नाही. हे बघा मस्त उकळलाय आपला चहा. आता देते गाळून मिस्टरांना. इथे सुमितला आणि यांना चहा दिला आहे आणि मला सुमितला स्वयंपाक करायचा आहे, आम्हाला लग्नाला जायचं आहे, त्यामुळं मग मी काही इथं पुढे शूट घेतलं नाही स्वयंपाकाचं, डायरेक्ट तयारी केली लग्नाला जायची. कपडे वगैरे पण धुवून झाले इथं. आणि किचन सुमित घरी आहे तर मग सुमितला स्वयंपाक केला आहे. इथं भांडे वगैरे किचन वगैरे सगळं चकाचक केलं आहे. हे बघा इथं फरची वगैरे पण झाली आहे. मिस्टरांचं पण आवरलं आहे आणि माझं पण आवरलं आहे. हे बघा माझा आजचा लुक असा आहे. लग्नाला चाललो आहे आम्ही. कंपनीतलं यांच्या मित्राच्या मुलीचं लग्न आहे नांदूर नाक्यावर, तर त्या लग्नाला चाललो आहे. काम सगळं आवरलं आहे माझं आता. आता 11:30 वाजले. तर आणि पटापट आवरायचं होतं, त्यामुळं मी काय कसलं शूट घेत बसले नाही. म्हटलं आवरलं पाहिजे, परत मग शूट घेत बसलं तर मग काम उशिरा आवरलं असतं, म्हणून मग कसलं शूट घेतलेलं नाही आहे मी. स्वयंपाकाचं, फरची पुसायचं, कपडे वगैरे धुतले त्याचं कसलंच नाही घेतलं. आता आम्ही लग्नाला. हे बघा यांचे मित्र आहे आमच्याबरोबर. तुम्हाला सेकंडला जायचं आहे का हो?
हो हो, पाकिट घेतलं का ते प्रेझेंट पाकिट?
बघतो. हा घेतलेली. घेतलं. काही कार्यक्रम आहे का काय हो दत्ताच्या मंदिरात इथं?
आज गुरुपौर्णिमा नाही का?
हा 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 हा.
दिसतंय सगळं.
आलो आहे आम्ही लग्नाहून आता, पण तिथं काय मी शूट घेतलं नाही. मिस्टरांना पण ड्युटीवर जायचं होतं. 2 वाजले, 1:30लाच जायचं होतं त्यांना, पण मग अर्धा तास उशीर झाला आहे. मग घाई घाई आलो इतक्यात आणि आत्ताच गेले ते. चला तर मग आता लग्नाहून आल्याच्यानंतर मी कपडे बिपडे बदलले आणि इथं आमच्या गल्लीतच पाठीमागे पुऱ्या करायला जायचं आहे, तर पुऱ्या करायला चालले मी. इथं ही दुसऱ्या दिवशीची म्हणजे सोमवारची क्लिप ॲड केलेली होती मी सकाळची. पण बघूया सुमित काय करतोय ते, कारण की मी आता घरात आम्ही दोघंच आहे, मिस्टर पण गेले ड्युटीवर. वातावरण मी दाखवते मी तुम्हाला आणि माझं छोटंसं गार्डन पण दाखवते. हे बघा, सुमितची देवपूजा पण झाली इथं. हे बघा, अशी केली सुमितनी देवपूजा. आहे आमच्या इथलं बाहेरचं वातावरण. आज सकाळपासूनच एवढा पाऊस पहाटपासूनच पाऊस पडतोय. हे बघा, किती छान हिरवगार दिसतंय एकदम. हा आहे आमचा घराबाहेरचा लुक. हे बघा, मस्त पावसामुळं झाडं हिरवगार झाली एकदम. आणि इथं आहे ना हे छोटंसं गार्डन आहे आमच्या इथं, पण ते काही मेंटेन नाही, त्यामुळं झाडं खूप वाढली आणि अडचण आहे, त्यामुळं तिथं काही कोणी जाते नाही. हे बघा, हे वरच्या गॅलरीतून काढ. हे बघा, इथं आहे तुळस, बेलाचं झाड पण छान आले माझं. आणि हे काय नाव आहे या झाडाचं, माझ्या डोळ्यासमोर आहे पण मला आठवून नाही राहिलं आता. आणि हे करसोला प्लांट आहे. आणि हे ना माझ्या मोठ्या मुलानं संकेतनं आणलेलं होतं, तो गेला UKला तेव्हा एकदम दोनच पानाचं झाड होतं, पण इतकं छान झालं आहे ते, मस्त फुटले पावसामुळं. आणि हे आहे आपलं कढीपत्त्याचं झाड. हे बघा, इथं मनी प्लॅन्ट. आणि हे आहे गावठी गुलाबाचं, इथं आहे मोगऱ्याचं, हे पण गावठी गुलाबाचंच आहे. आणि हे जास्वंदीचं सोनचाफ्याचं झाड आहे.
इथं हे पामचं, माझ्याकडे गुलाबाचे झाडं जास्त आहे. हे इथं पण हे एक पिवळं जास्वंद आहे आणि एक गुलाबी, आणि हे आहे निशिगंधाचं. ते तर मस्त झालं आहे आता पावसाळ्याचे फुलं पण येत आहे त्याला. हे बघा फुलं किती छान वाटतंय. दररोज असे 4-5-6 फुलं राहतात. हे बघा इथं अजून हे उमलत आहे, एकदम मस्त हिरवगार झालं आहे झाड. आणि इथं ना उन्हाळ्यात आई मिरच्या दिलेल्या होत्या, तर त्या निवडल्या, बी टाकलं होतं इथं, थोडंसं गोळा झाले पानं. इथं सफेद गुलाब आहे, वेली गुलाब. आणि हे आहे मस्त आपलं रातराणीचं झाड आहे. तर ते सुकलं होतं, त्याचे देठ मी तोडून टाकला होता वरचा, पण मस्त फुटले आता पावसामुळे ते पण. चला आता बाकीचं नंतर दाखवते, कारण की पाऊस येऊ राहिला आहे. आणि काल काही जास्त शूट घेतलं नाही मी, लग्नाला गेलेली होती ते पण फक्त जाताना घेतलं, तिथं काही गेल्यावर घेतलेलं नाही. आणि आल्यावर पण पुऱ्या करायला गेली होती, तेवढंच जातानाच घेतलं, तिथं बी पुऱ्या करायला गेली ते घेतलेलं नव्हतं. नवीन आहे मी, जरा समजून घ्या काही चुका होत असेल तर. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.